शेतकरी मित्रांनो सध्या कापसाचा हंगाम सुरू आहे सध्या कापसाला काय भाव मिळतो याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय आज बाजार समिती पुलगाव इथं कापसाला सात हजार तीनशे एक रुपयाचा सर्वाधिक भाव मिळाला बाजार समिती सिंधी सेलू इथं कमीत कमी सात -कमी हजार जास्तीत जास्त सात हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण सात हजार शंभर रुपयाचा भाव आज कापसाला मिळाला बाजार समिती बरोरा माडेली इथं कमीत कमी सात हजार पन्नास जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण सात हजार शंभर रुपयांचा भाव कापसायला मिळाला बाजार समिती मारेगाव इथं कमीत कमी सहा हजार आठशे सत्तर जास्तीत जास्त सात हजार सत्तर आणि सर्वसाधारण सहा हजार नऊशे सत्तर रुपयांचा भाव कापसायला मिळाला बाजार समिती उमरेड इथं कमीत कमी सात हजार जास्तीत जास्त सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण सात हजार एकशे चाळीस रुपयांचा भाव कापसायला मिळाला बाजार समिती अकोला इथं कमीत कमी सात हजार तीनशे एकतीस जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण सात हजार तीनशे शहाण्णव रुपयाचा भाव कापसायला मिळाला बाजार समिती उमरखेड इथं कमीत कमी सहा हजार नऊशे जास्तीत जास्त सात हजार शंभर आणि सर्वसाधारण सात हजार रुपयांचा भाव कापसाला मिळाला बाजार समिती घाटंजी इथं कमीत कमी सहा हजार सातशे जास्तीत जास्त सात हजार तीन तीस आणि सर्वसाधारण सहा हजार आठशे पन्नास रुपयांचा भाव कापसाला मिळाला बाजार समिती राळेगाव इथं कमीत कमी सात हजार जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण सात हजार शंभर रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला बाजार समिती इथं कमीत कमी सात हजार ऐंशी जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण सात हजार तीनशे एक रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला बाजार समिती नंदुरबार इथं कमीत कमी सहा हजार सातशे जास्तीत जास्त सात हजार ऐंशी आणि सर्वसाधारण सात हजार रुपयांचा भाव कापसायला मिळाला बाजार समिती सावणेर इथं कमीत कमी, कमी हजार, जस्तित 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 सात हजार जास्तीत जास्त सात हजार आणि सर्वसाधारण सात हजार रुपयांचा भाव कापसायला मिळाला बाजार समिती अमरावती इथं कमीत कमी, कमी सात हजार एकशे पन्नास जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण